हॅलो हॅलो गायकवाड साहेब जय भीम जय शिवराय पँकर राहुल सोलंकी बोलतोय बहुजन क्रांती अध्यक्ष बोला बोला साहेब आपल्या या ठिकाणी स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दांडेकर आपल्या आगीमध्ये येतोय त्या ठिकाणी अठरा तारखेला प्रोग्राम ठेवलेला आहे ठीक आहे सुमंत अजिंक्य भिमज्योत सेवा संघ यांनी हा त्याचे संस्थापक संयोजक अध्यक्ष आहेत तानाजी तानाजीरे हा प्रोग्राम ठेवला आहे निमित्त आणि बाबासाहेबांच्या आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे ती परंतु त्या ठिकाणी त्यांनी बाकीचे पण काही प्रोग्राम ठेवलेले आहेत ते देखील ठीक आहे परंतु त्या ठिकाणी त्यांनी लावणी महोत्सव जो ठेवलेला आहे गौतमी पाटील ह्या देशाला जो सुंदर संविधान दिलेलं आहे त्या महामानवाची जयंती आहे त्याला लावणीच्या कुठल्याही लावणीला बांधण्याचं काम त्या ठिकाणी होता काम नये आपल्याकडून त्यांनी परवानगी घेतली असेल तर आपण त्यांना सांगावं की आपण बाकीचे काही प्रोग्राम असेल ते करू शकता परंतु लावणीच्या संदर्भातला विषयाच्या न्यायला सर आम्ही त्या ठिकाणी योग्य वाटत नाही त्या गोष्टी आम्हाला आपण आपण कुठून बोलताय मी मुंबई मधून बोलतोय सर बरोबर आहे आम्हाला पण ते विषय नको होता की त्यांना बाकीचे कार्यक्रम चांगले आहेत देऊ नका त्यांना को म्हटलं त्या ठिकाणी जास्त गर्दी होईल आम्हाला त्रास होईल तुम्हाला त्रास येईल चालवत लागेल गोष्टी नाही आहेत नियम ठिकाणी आणि हा मुद्दा आम्ही त्यांना पण पटवून सांगितलं आम्ही कंडिशन वगैरे शेवटी ते तयारच झाले तर आम्ही सगळ्या पण निकाल वगैरे तर त्या घालणारच आहोत तर आम्ही त्यांना शंभर टक्के सांगितलं की हा कार्यक्रम कुठलाही कार्यक्रम चांगला द्या बघा त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचारांनी प्रबोधन केलं पाहिजे भीमगीतांचा अधिक देखील झालं पाहिजे त्या ठिकाणी काही परंतु हे लावणीचा जो विषय कारण की बाबासाहेबांनी इथल्या महिलांना अधिकार देण्याचं काम केलेलं आहे अशा लावणी करण्याचं काम केलं बसिष्ठ वाटत बऱ्याच लोकांना आपल्याला एक माझी विनंती आहे की आपण मग एक चांगले त्याच्यामध्ये हे तर आपण त्यांना पण प्रत्यक्ष मी आता सोशल मीडियाच्या मा मा माध्यमातून व्हिडिओ तर देतोच आहे मी आपण त्या ठिकाणी मला पण चांगलं वाटतं की आपण मुंबईत राहून सुद्धा ते गोष्टी आम्हाला कळवल्या आणि त्यांच्या बरोबर डायरेक्टली काय होतं आम्ही बोलायला गेला की त्यांना आपल्याला जर आपल्याला जर कोणी त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम करेल ना तर माझा हा नंबर आहे मला कॉल करा मी डायरेक्टली कोणी पण असू दे तिथे त्या ठिकाणी या गोष्टीला येणार नाही माझं म्हणणं व्हिडिओ एकदमच वेगळे पण आहे काम आहे नाही महामानवाला त्या ठिकाणी अपमानित करण्याचं कामही नाही लावणी म्हणजे काय तर आपण काय करा आपल्या मतदान करतोय मी सोशल मीडियाच्या माध्यमातून आता त्या ठिकाणापर्यंत ज्या पद्धतीने व्हिडिओ पोचता येईल तेवढं काम करतोय किंवा तिथला जो कोण संयोजक हो असेल त्याच्याशी जेवढं मला कॉन्टॅक्ट करता येईल तेवढं करतोय आणि आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम केलंय के ते त्या ठिकाणी आपण देखील त्यांनी व्यवस्थितपणे सांगावं अन्यथा त्या ठिकाणी त्यांना या गोष्टीसाठी परवानगी दिली नाही तरी काय मोठं काही प्रॉब्लेम होणार नाही त्या ठिकाणी कारण की लावणीसाठी बाबासाहेबांनी कधी विचार देखील केलेले नव्हते त्यांचे विचार कुठे खाण ठेवले त्यांनी समजत नाही विनाकारण वेगळं वातावरण निर्माण ना साहेब याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी जर परवानगी दिली असेल त्यांना व्यवस्थितपणे समजून सांगावं आपण अजून परवानगी नाही दिली नाही दिली विशेष संपला मग त्या ठिकाणी ठीक आहे चालेल अठरा तारखेला आहे ते प्रोग्राम म्हणजे लहान आहे पण ते आतापर्यंत वातावरण महाराष्ट्रामध्ये बिघडताना साहेब मग तयार होईल विचार करायला यांच्या धोक्यात ही अशी घाण्याची गोष्ट आहे याच्यात तरी कुठून काही समजावा मार्ग नाही अरे बाबा तुम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांना कुठेतरी बाबासाहेबांचे विचार पटवण्याचं काम करा बाबासाहेबांनी काय त्याग केलंय काय नाही केलं है है। का का या गोष्टीच हे हे लावणी करून यांना काय भेटणार काय यांना त्या महाराष्ट्राची संस्कृती एवढी घाण करायला निघाली ते झाले यांना अकल कशी न राहिलेली आहे म्हणजे आमच्या असले म्हणून काय झालं परंतु बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी अपमानित होणाऱ्या गोष्टी आम्ही नाही समजून खपून घेणार ना ठीक आहे जरी तुम्हाला त्या ठिकाणी कोणी बोललं काय करायला आलं माझा नंबर आहे साहेब मला कॉल करा कोणी पण असू दे मी बोलून घेईल त्याच्याशी आपण बघूया प्रयत्न चालू ठीक आहे पण आपण दक्षता घ्या की त्या ठिकाणी हे काय लावणीसाठी परवानगी मिळता कामा सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय पुण्यामध्ये ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती त्या ठिकाणी साजरी करण्यात येणार आहे तेरा एप्रिलपासून ते अगदी एकवीस एप्रिलपर्यंत भीम फेस्टिवल असणार आहे दोन हजार चोवीसचं श्रीमंत अजिंक्य भीमज्योत सेवासंघ यांच्या माध्यमातून संस्थापक संयोजक अध्यक्ष तानाजी ताकपेरे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते अभिमानाची गोष्ट आहे परंतु त्या ठिकाणी त्यांनी त्या, त्या प्रोग्राममध्ये लावणी महोत्सवाचा जो प्रोग्राम ठेवलेला आहे गौतमी पाटील त्या लावणी महोत्सवाला ह्या पॅन्थरचा पूर्णपणे विरोध असणार आहे कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या महिलांना अधिकार देण्यासाठी जो आयुष्याचा त्याग केलेला आहे जो संघर्ष केलेला आहे या गार्डवरनी विसरण्याचं काम केलेलं आहे यांना एवढंच सांगतो या ठिकाणी की आपण भीम भीमगीतांचा प्रोग्राम त्या ठिकाणी करत असाल तर चांगली गोष्ट आहे त्या ठिकाणी प्रबोधन करत असाल अभिमानाची गोष्ट आहे परंतु लावणी महोत्सव जर त्या ठिकाणी जर तुम्ही करत असाल तर पूर्णपणे हा आमचा विरोध असणार आहे मी संयोजकाला त्या अध्यक्षाला सोडणार नाही त्यांच्या स्टाईलने दणका देणार मग कारण की तुम्ही बाबासाहेबांच्या नावाला गालबोट लावण्याचं काम करता बाबासाहेबांना खाली दाखवण्याचं काम करता तुम्ही अरे कसलीही तुमची मानसिकता हे असले घाणे विचार तुमच्या डोक्यात कुठून तिथल्या सिनेरपियांशी माझं बोलणं झालेलं आता त्यांनी सांगितलं की आम्ही परवानगी दिलेली नाही परंतु वार ते लोक आम्हाला वारंवार बोलण्याचं काम करतात मी त्यांना सांगितलं त्या ठिकाणी तुम्हाला जर त्रास देण्याचा जर, जर कोण काम करत असेल मग तो किती मोठा शहा्हा असू दे माझा नंबर तुमच्याकडे मला कॉल करा त्याच्याशी बोलायची माझी तयारी आहे कारण की त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खालीपणा होईल अपमानित होईल तर हा पॅन्थर खपून घेणार नाही मग तो कोणी मोठा शहाणा असू दे तुम्हाला जयंती करायची बाबासाहेबांची संपूर्ण या भारत देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होते आणि ती झालीच पाहिजे परंतु त्या ठिकाणी त्यांना अपमानिस्पद ज्या गोष्टी होतील त्या गोष्टीला पूर्णपणे विरोध असेल मग सोडणार नाही कोणाला तुम्ही प्रोग्राम करा जयंती साजरी करा मिरवणूक काढा त्या ठिकाणी मोठा उत्साह साजरा करा परंतु लावणीला हा विरोध असणार आहे कारण की बाबासाहेबांनी महिलांना नाचवण्याचं काम नाही केलं तर त्यांच्यासाठी मूलभूत हक्क आणि अधिकार देण्याचं काम केलेलं आहे बाबासाहेबांनी हे लक्षात असू द्या तुमच्या मी एवढंच सांगतोय ह्याच्या पुढे सांगणार नाही मग त्या ठिकाणी येऊन अध्यक्षाला सोडणार नाही एवढं नक्की सांगतो संयोजकाने त्या आयोजकाने पूर्णपणे या गोष्टीची दक्षता बालगावी भी। जय भीम जय संविधान जय प्यंत